डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्यावर शिवसेनेकडून मोठी जबाबदारी. पैलवान चंद्रहार पाटील प्रचारासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. राज्यात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. संपूर्ण राज्यात आज चौथ्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगली लोकसभेचे मतदान पार पडल्यानंतर सांगली लोकसभेचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असलेले डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्यावर शिवसेनेने संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार सभांची जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे नगरमध्ये निलेश लंके तसेच मावळ, शिरूर या लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील प्रचारात आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. तसेच पुढे होणाऱ्या पाचव्या टप्प्यासाठी सुद्धा चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून प्रचाराची मोठी जबाबदारी देण्यात आली आहे.